प्रत्येक वर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही 20 ऑक्टोबर 2025 रोजी सर्व वळवी कुटुंब एकत्र येऊन आम्ही आदिवासी संस्कृती दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. हिरवा हिमा, नदी, सूर्य, चंद्र, झाड, तसेच वाघ, यालाच वाघोबा म्हणून या सर्व नैसर्गिक देणगीची आम्ही पूजा करतो. कणसरी माता म्हणून अन्नाची पूजा करतो. याप्रमाणे आम्ही दरवर्षी आदिवासी संस्कृती जपण्याचा आणि पूजा करण्याचा प्रयत्न करतो.
आम्ही कोणसी रूम मध्ये तरी हात
एक जणाचा फोकस
दे.
हा, बरोबर झालं ना?
हा, धर पाशे. असं दोन हात. मध्ये तरी बेस.
लावून देते ना, राजू, देश लावून.
हे अलग आहे.
लावून दे.
हल्ली तरी पाठवतो, हल्ली पण पाठवतो.
आम्हाला दूध होता ना, तो काय एवढा? कायदा.
गाड्या घ्या नाही.
तो चाहे तर पुन्हा मिश्रा.
पाणी नाही.
दे, दे, दे तू.
हात गरम करायचं ना ते.
तो एक तर झाला खा.
पण ते कोंबडा फोडल्याशिवाय कुठं काय?
6 नंबर.